नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा या गाजलेल्या चित्रपटानंतर तब्बल 19 वर्षानंतर या चित्रपटाचा सिक्वल म्हणजेच नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट येत्या 20 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. ST bus प्रवासात नवरा माझा नवसाचा चित्रपटाची गोष्ट घडल्यानंतर आता नवरा माझा नवसाचा 2 चित्रपटाची कथा कोकण रेल्वे प्रवासात घडणार आहे. नुकतेच मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर येथे चित्रपटाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली. या प्रसंगी चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ उपस्थित. सुश्रिया चित्र या निर्मिती संस्थेची निर्मिती असलेल्या नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची निर्मिती, कथा, पटकथा आणि दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनी केलं, तर संवाद संतोष पवार यांचे आहेत. चित्रपटाच्या रिलीज डेटचा एक टीजर देखील सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आला आहे. चित्रपटात सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, अशोक सराफ, स्वप्नील जोशी. नवरा माझा नवसाचा हा चित्रपट अल्पावधीतच कमालीचा हिट झाला होता. पहिल्या भागातला चमत्कारिक नवस फेडताना उडालेली तारांबळ अतिशय मनोरंजक ठरली होती. त्यामुळे आता नवरा माझा नवसाचा 2 मध्ये नक्की काय घडते, ज्यामुळे रेल्वे प्रवास करावा लागतो, यासाठी अजून रसिक प्रेक्षकांना थोडी वाट पाहावी लागणार आहे. आपल्याला नवरा माझा नवसाचा हा चित्रपट कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.